बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. या घडीची एक महत्त्वाची अपडेट हाती येते. पुण्यामध्ये Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणी अतिरिक्त मुख्य सचिव Vikas Kharge यांच्या अध्यक्षतेत चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी तसे निर्देश दिलेत. याबाबत पुण्याचे तहसीलदार Suryakant Yewale यांना तात्काळ प्रभावानं निलंबित करण्यात आलेलं आहे. दरम्यान जास्त मूल्य असलेली जी किंमत आहे ती कमी किमतीमध्ये विकत घेतल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेत या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत. तर यामध्ये जे तहसीलदार आहेत त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेमध्ये चौकशी समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचं देखील समजतं आहे. याबद्दलचे अपडेट जाणून घ्यात. मंदार गोंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, या सगळ्या प्रकरणाची मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, सगळ्यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. एका पाठोपाठ एक जे अधिकारी आढळून येतात त्यांचं थेट निलंबन केलं जात आहे.
मी आत्ता Suryakant Yewale जे पुणे शहरचे तहसीलदार आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये आहे, ज्यांचं निलंबन झालेलं आहे त्या Suryakant Yewale यांची ही केबिन. काही वेळापूर्वी Suryakant Yewale या ठिकाणी होते, मात्र आत्ता ते इथे नाहीत असं सांगण्यात येते. या ठिकाणी येवले सर आहेत, मात्र आहेत. सर, फक्त तुमची बाजू आम्हाला ऐकायची आहे की तुमचं निलंबन करण्यात आले, तुमच्यापर्यंत काही माहिती आली आहे का?
नाही, माझ्यापर्यंत काही माहिती आलेली नाही अजून.
हा व्यवहार जो झालेला आहे तर त्याबद्दल जो पार्थ पवारांचं नाव असलेला महारवतनाचा जो व्यवहार आहे तर त्याबद्दल तो व्यवहार नक्की का तुम्ही केलेला आहे?
नाही, मी काहीच व्यवहार केला नाही आणि त्याबाबत मला काहीच माहीत नाही.
नाही, तुम्ही व्यवहार केलेला नाही बरोबर, पण ज्या परवानग्या देण्यात आल्या त्या व्यवहाराला
परवानगी याच्याबाबत आमच्याकडून तर काय दिली गेलेली नाही,
कोणाकडून मग दिली गेली?
काय ती कल्पना नाही.
अच्छा, नाही, तुम्ही तहसीलदार आहात तर या ठिकाणी जे काही मुद्रांक शुल्क जे त्यांनी भरणं अपेक्षित होतं ते भरलं गेलं नाही, ज्या प्रकारची ती भोगवटा दोन पद्धतीची जमीन आहे आणि त्याला धरून आरोप करण्यात आले आणि त्यातून तुमचं निलंबन करण्यात आलंय.
नाही, ती महारवतनाची जमीन होती याबाबत मला माहिती आहे, पण तो काय त्यांच्यात व्यवहार झालेला आहे तो दुय्यम निबंधक संबंधित कोण असतील त्यांच्याशी संबंधित आहे, आपल्याला ते ज्या सांगू शकतील त्याबाबत मला काय त्याच्याबाबत माहीत नाही.
हो, बर, हो हो हो, बर. नाही, दुय्यम निबंधकांचं तर निलंबन झालेलंच आहे, मात्र तुमच्यावरती जी कारवाई करण्यात आली आहे तर ती का मग करण्यात आली? जर तुम्ही म्हणतात तुमची.
ते मलाच कल्पना नाही, मलाच अजून तो आदेश मिळाला नाही.
अच्छा, बर.
आदेश मिळाल्यानंतर मी बोलू शकतो.
मला जी काही माहिती आहे त्यानुसार हे फक्त तुमची जबाबदारी नसते, अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील तर त्यांच्याही संमतीशिवाय अशा प्रकारची जमीन जी आहे ती विकसनासाठी जाऊ शकत नाही. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
मग माझ्याकडे ती फाईल आलीच नाही, म्हणजे आमच्याकडून ती कुठली परवानगी दिली गेलेली नाही किंवा तसं काय आमच्याकडून प्रस्तावित केलं गेलं नाही.
बर बर बर
जो काय त्या व्यवहार झाला असेल किंवा जो दस्त झाला आहे, रजिस्ट्री झाली, तो संबंधित सब रजिस्टरकडे त्यांच्याशी संबंधित विषय आहे, तो या कार्यालयाशी संबंधित नाही.
अच्छा अच्छा, नाही पण जी जमीन जी आहे तर ती पुणे शहरातली आहे, तुम्ही पुणे शहराचे तहसीलदार आहात आणि महारवतनाची जमीन आहे, भोगोटा 2 पद्धतीची ती जमीन आहे आणि तसं असताना 99 वर्षाच्या कराराने काय जी आहे ती विकसनासाठी जर दिली जात असेल तर नियमांचा भंग झालाय असं एक जे आहे ते एकंदरीत सगळं हे प्रकरण दिसतंय किंवा तसा आरोप करण्यात येतोय. तुमच्यावरती जी कारवाई करण्यात आली त्याच अनुषंगाने झालेली दिसतेय असं दिसतेय.
नाही, पण माझ्याकडून परवानगी दिली नाही किंवा प्रस्तावित केलेला नाही कुठला विषय, तर तो निलंबन माझ्याबाबत माझ्यावर कारवाई काय केली हेच मला माहीत नाही अजून.
बरं, तुम्हाला बळीचा बकरा बनवला जात आहे का?
नाही, आता मला तो आदेश प्राप्त झाल्याशिवाय त्याच्यात काय नमूद आहे मलाच म्हणजे अजून आदेश मिळाला नाही, त्यामुळे मी काय त्या विषयावरती बोलू शकत नाही आता.
वरिष्ठांनी काही गोष्टी म्हणजे यामध्ये केलेल्या, म्हणजे वरिष्ठ म्हणजे अतिरिक्त जिल्हाधिकारी कोणी असतील किंवा आणखी कोणी असतील तर त्यांना वाचवण्यासाठी म्हणून तुमच्यावरती कारवाई केली जाते अशी काही चर्चा आहे?
नाही, असं काही मला माहितीच नाही ना विषय अजून हा, म्हणजे आदेशच प्राप्त नाही तर त्या विषयावर बोलणं पण उचित नाही.
बरं बरं, अच्छा, आता तुम्ही काय म्हणजे तुमची पुढची काय भूमिका असणार आहे? तुम्ही या निर्णयाच्या विरोधामध्ये मॅटमध्ये जाणार आहात, आणखी कुठे काय जाणार आहात?
नाही, आदेश प्राप्त झाल्यावर त्याच्यात काय नमूद आहे हे माहिती पडल्याशिवाय मी आत्ता बोलू शकत नाही त्याविषयी.
नाही, तात्काळ प्रभावाने तुम्हाला निलंबित करण्याचे आदेश आहेत, मुंबईवरून महसूल विभागाने हे सगळे आदेश काढलेले आहेत.
आदेश प्राप्त झाल्याशिवाय
या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला कोणी माहिती मागवली होती का? पुण्याचे जिल्हाधिकारी असतील किंवा आणखी कोणी असतील, तुमच्याकडे कोणीच माहिती नाही मागवली असं?
नाही, काय असं काही विषय झाला कोणी नाही, नाही माहिती
कालपासून हे सगळं प्रकरण चर्चेत आहे पण कोणीच माहिती नाही मागवली.
नाही. काल सुट्टीच होती.
अच्छा, जे बावनकुळे मंत्री आहेत, चंद्रशेखर बावनकुळे महसूल विभागाचे, यांनी कधी माहिती मागवली होती या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही, नाही मागितलेली कोणी, नाही नाही नाही
नाही, नव्हती मागितलेली. अच्छा सर, हे एकूण महारवतनाच्या जमिनीचं प्रकरण आहे, ज्या प्रकारे व्यवहार झालेला दिसतोय त्यामध्ये तुम्हाला म्हणून काही गैर वाटतंय का त्या ठिकाणी?
नाही, मला अजून तो दस्तच पाहायला मिळाला नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही ना, गैर किंवा काय आहे सत्य वगैरे काय, मी त्याच्यावर नाही भाष्य करू शकत, का माझ्यासमोर पेपर्सच नाही आले ना ते, असं आहे.
बरं, अच्छा, दीपक, आपण पाहतो आहोत तहसीलदार आहेत ज्यांच्या निलंबनाचे आदेश मुंबईतून जारी करण्यात आलेले आहेत, मात्र ते अजून यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत आणि यांचं म्हणणं आहे की असा कोणता व्यवहार त्यांच्या माहितीमध्ये नव्हता, त्यांनी व्यवहाराला कोणत्या परवानगी दिलेली नव्हती असं यांचं म्हणणं आहे. अर्थात हा व्यवहार जो आहे जर झाला असेल तर तो फक्त तहसीलदारांच्या पातळीवरती त्याला परवानग्या मिळाल्या असतील असं नाही, आणखी वरिष्ठ अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी स्तरावरचे ते या सगळ्यामध्ये सहभागी आहेत का किंवा त्यांना वाचवण्यासाठी म्हणून ही कारवाई होते का, असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. तुर्तास आपण ऐकलं जे Suryakant Yewale आहेत पुण्याचे तहसीलदार, त्यांची प्रतिक्रिया, त्यांनी त्यांच्यावरचे आरोप जे आहेत ते नाकारलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा संबंध नाही म्हणायचं. सर, काय म्हणायचं?
माझा काही संबंध नाही या प्रकरणाशी, नाही.
अच्छा, काही संबंध नाही. तर आपण त्यांची